आता एक महत्त्वाची बातमी आहे मराठा आरक्षणाविषयी. मुंबईत मराठा क्रांती ठोक मोर्चा आता आक्रमक झालेली आहे. देवेंद्र फडणवीसांच्या सागर बंगल्याबाहेर आंदोलनाचा इशारा यावेळी या ठोक मोर्चाला दिलेला आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाची मागणी सुद्धा यांनी केलेली आहे. आपण पाहतोय की मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मुंबईमध्ये आता मराठा क्रांती ठोक मोर्चा आक्रमक झालेली आहे. यांच्याच माध्यमातून उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री या निवासस्थानी सुद्धा आंदोलन झालं होतं. तर दुसरीकडे आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि जरांगे पाटलांमध्ये चांगली जुंपली आहे. आरक्षण कशासाठी लागतं हे माहीत नाही, आंदोलकांनी कोणालाही किंमत देऊ नये असा हल्लाबोल जरांगे पाटील यांनी राज ठाकरे यांच्यावर केला आहे.
काय ज्या विचारायचं त्यांना? यात- यांना काय कळणार आहे आरक्षण म्हणजे काय, आरक्षण कशाला लागतंय? हे गोर गरीब मराठ्यांच्या जीवाशी खेळणारे लोक आहेत हे सगळेच, कारण ते पण एक सत्तेचाच भाग आहे. त्यामुळे त्यांच्या पुढे काय आंदोलन करायचं, त्यांना काय भेटायचं? अरे आपला मराठा लय मोठा आहे, असं कोणाला विचारायला जायचं का? कोणाला किंमत द्यायची नाही. मराठ्यांना विनंती माझी, कसल्याला किंमत नाही द्यायची. सगळ्यांनी शांत राहावं, संयम ठेवायचा, काही किंमत द्यायची नाही यांना. पण माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नये. हो, ते बी जाहीर सांगतो, तिथं माझ्या मराठ्याच्या पोराला त्रास होता कामा नये अजिबात.